स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच तीस मेला आपण पाहणार आहोत की जीवा आणि पार्थला पोलीस दीपकवर हल्ला केला म्हणून अटक करायला येतात. पण नंदिनीची ओळख असल्यामुळे पोलीस झालेल्या सगळ्या प्रकारावर जीवाला कायदा हातात घ्यायचा नाही ही ताकीद देतात. नंदिनी माझी फक्त बायको नाहीये, ती माझा अभिमान आहे असं जीवा सर्वांसमोर म्हणतो. इतक्यात पोलीस म्हणतात की मोहिते मॅडम, माफ करा, तुमची आता ओळख नंदिनी जीवा देशमुख अशी आहे ना? पोलीस असं म्हणताच काव्याला खूप वाईट वाटतं, कारण यावेळी जीवा देखील खूप खुश असतो. पोलीस काव्या आणि नंदिनीची साक्ष घेतात आणि ते निघून जातात. यानंतर जीवा नंदिनीला हळूहळू खोलीत घेऊन येतो. हे सगळं पाहून काव्या मात्र खचून जाते. तिचा आतून जळफळाट होत असतो. यानंतर खोलीत आल्यावर नंदिनीच्या हातातील धागा जीवाच्या घड्याळात अडकतो. यावर नंदिनी म्हणते की वा, माझी फिल्मी फॅन्टसी आता एक पूर्ण झाली. माझं असं स्वप्न होतं की असा प्रसंग माझ्या आयुष्यात यावा, असं म्हणत जीवासमोर नंदिनीची बडबड सुरू असते. यावर अगं नंदिनी किती बोलतेस, तोंडाचा पट्टा किती सुरू आहे, असं म्हणत जीवा आणि नंदिनी हसत खेळत एकमेकांशी बोलत असतात. जीवाला असं काळजी करताना पाहून नंदिनी त्याच्यामध्ये पूर्णपणे हरवून जाते. या दोघांमध्ये आता हळूहळू प्रेम फुलताना दिसतंय. तर इकडे मात्र काव्या घडलेल्या सगळ्या प्रकाराचा विचार करत असते. नंदिनी जीवा देशमुख ही माझी बायको आहे. जीवाने सगळ्यांसमोर बोललेले हे शब्द तिला आठवत असतात. काव्याला असं हातात उलटं पुस्तक घेऊन अभ्यास करताना पाहून पार्थ म्हणतो की काव्या, तुम्ही सेम जीवासारखे आहात. जीवा लहानपणी तुमच्यासारखाच असा उलट पुस्तक घेऊन अभ्यास करायचा. पार्थचं असं बोलणं ऐकून काव्याच्या लक्षात येतं की आपण खरंच उलटं पुस्तक घेऊन अभ्यासाला बसलो. यानंतर ती पार्थवर चिडते आणि रागाने बाहेर निघून जाते. बाहेर आल्यावर शिडीवर बसून ती विचार करते की जीवा मागचं सगळं विसरून हे लग्न मान्य करणार नाही ना? झाला आता लग्नाला एक महिना, आता वेळ वाया घालवायचा नाही असं काव्या विचार करते. तर इकडे नंदिनी जीवाला म्हणते की तुम्हाला लग्न टिकवून ठेवायचं आहे ना? यावर जीवा तिला काहीच उत्तर देत नाही. तो नंदिनीला हसत खेळत समजावतो. यानंतर जीवाला मित्राचा फोन येतो. तेव्हा नंदिनीला समजतं की जीवाचा वाढदिवस आहे. यानंतर ती ठरवते की जीवाला वाढदिवसाला आपण काहीतरी सरप्राईज द्यायचं. आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत नंदिनी आणि मानिनी जीवाच्या वाढदिवसाचे प्लॅनिंग करत असतात. तर इकडे काव्याने जीवाला दिलेलं जॅकेट हे पार्थच्या कपाटात सापडतं. यावर काव्या पार्थवर खूप ओरडते. काव्या, नंदिनीताईने तुमची कोणती वस्तू ढापली आहे का?
असं पार्थ तिला विचारतो. यावर काव्या म्हणते की हो, माझी सगळ्यात जवळची माझी प्रिय वस्तू नंदिनी ताईकडे आहे. त्यामुळे आता मालिकेत काव्या पार्थला विश्वासात घेऊन तिचं आणि जीवाचं सत्य सांगेल का हे आपल्याला येत्या भागात समजेलच. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.